42 लाख लाडक्या बहिणी अपात्र. अपात्र लाभार्थ्यांकडून 6800 कोटींची वसुली होणार. सरकारी लाडकींच्या अडचणीत वाढ. राज्य सरकारच्या महत्वाकांक्षी लाडकी बहीण योजनेच्या पडताळणीनंतर अनेक त्रुटी समोर येत आहेत. त्यातच आता पडताळणीनंतर तब्बल 42 लाख लाडक्या बहिणी अपात्र असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. अपात्र अर्जदारांच्या स्वयंघोषणापत्राचा आधार घेऊन त्यांनी घेतलेल्या लाभाची रक्कम वसूल करण्यात येणार आहे. या संदर्भात लवकरच निर्णय घेण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. राज्य सरकारच्या पडताळणीनंतर 42 लाख लाडक्या बहिणी अपात्र ठरल्या आहेत. अपात्र लाभार्थ्यांना 11 महिन्यात 6800 कोटींचा लाभ दिला गेलाय. स्वयंघोषणापत्राच्या आधारे कारवाई होण्याची शक्यता आहे. अपात्र लाडकींकडून 16,500 कोटी लाभाची वसुली केली जाणार आहे. दुसरीकडे लाडकी बहीण योजनेचा नियमबाह्य फायदा घेणाऱ्या सरकारी सेवेतील महिला कर्मचाऱ्यांवर महाराष्ट्र नागरी सेवा नियमानुसार आता कारवाई केली जाणार असल्याची शक्यता वर्तवली जातीये. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांवर देखील कारवाई केली जाईल. 9526 लाडकींची माहिती महिला आणि बालकल्याण विभागाकडे नावं आणि त्यांच्या विभागांनिशी तयार आहेत. या महिलांनी 10 महिन्यात 14.5 कोटी रुपये नियमबाह्य पद्धतीनं कमावलेत. लाटलेल्या रकमेची वसुली होणार असून सरकारनं तसे आदेश दिलेत. आर्थिक फसवणूक केल्याप्रकरणी वेतनवाढ रोखण्याची कारवाई देखील केली जाणार आहे.
अशा काही स्क्रुटिनीमध्ये जे आलेले आहेत, आत्ता सरकारी नोकरी करणाऱ्या महिला आहेत, त्यांची सुद्धा रीतसर पद्धतीनं योग्य ती कारवाई, म्हणजे त्यांच्याकडनं जो काही तो लाभ आहे तो राज्य शासनाच्या ट्रेजरीमध्ये वसूल करण्याचं जे काही काम आहे ते त्या ठिकाणी सुरू आहे.
विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी सरकारनं घाईघाईत 10 योजना जाहीर केल्या होत्या. त्यातच लाडकी बहीण योजनेत 42 लाख लाभार्थी अपात्र निघाले. त्यामुळे पडताळणी न करता मतांसाठी जाणीवपूर्वक हा लाभ दिला का असा सवाल विचारला जातोय. तसंच या विरोधात केंद्रीय निवडणूक आयोग की सर्वोच्च न्यायालयात धाव घेता येईल का यावर मविआतील नेते चर्चा करणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मात्र अपात्र लाडक्या बहिणींकडून सरकार कोणत्या पद्धतीनं पैसे वसूल करणार? सरकारी कर्मचारी असणाऱ्या लाडकींवर कोणती कारवाई करण्यात येणार?
अपात्र लाडकीचे लाभ थांबवल्यानंतर भविष्यात पडताळणीनंतर गरजूंपर्यंत हा लाभ पोहोचवला जाईल का, हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. Bureau report, Saam TV news.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.